कारधा पुलावर वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून ब्रिटिशकालीन पूल बुडाला आहे. तर प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यात आणि लगतच्या प्रदेशात अतिवृष्टी होत असल्याने धापेवाडा बॅरेज, बावनथडी प्रकल्प, संजय सरोवर तसेच पुजारीटोला धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोज बुधवारला पहाटे 5 वाजता दरम्यान वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. वैनगंगा नदीच्या कारधा पुलावर धोक्याची पातळी 245.5 मीटर असून बुधवारला सकाळी 10 वाजता दरम्यान सध्याची पाणी पातळी 246.38 मीटर नोंदविण्यात आली आहे. ही पातळी धोका पातळीच्या वर आहे. तर कारधा येथील वैनगंगा नदीवरील ब्रिटिशकालीन पूल बुडाला असून भंडारा शहरासह विविध गावांमध्ये पूर शिरण्यास सुरुवात झाली आहे. परिणामी गोसे धरणाचे सर्व 33 दरवाजे उघडण्यात आले आहेत. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. वैनगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यास भंडारा शहरासह जिल्ह्यातही पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने नदीकाठावरील गावांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.